जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. राजमाता जिजामाता की.
महिला दिनानिमित्त छावा चित्रपटाचा विशेष शो, महिलांनी जयघोष करत इतिहासाचा घेतला अनुभव. जागतिक महिला दिनानिमित्त महिलांसाठी छावा चित्रपटाचा विशेष शो. जागतिक महिला दिनानिमित्त अशोक गौर फॅन्स क्लब आणि पंचशील सिनेमा यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी ऐतिहासिक चित्रपट छावाचा विशेष शो आयोजित करण्यात आला. शेकडो महिलांनी एकत्र येऊन छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाची झलक अनुभवले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांचे गुलाबपुष्प आणि हळदी कुंकवाने स्वागत करण्यात आले. चित्रपट पाहताना महाराणी येसुबाई आणि राजमाता जिजाऊंच्या जयघोषाने संपूर्ण सिनेमागृह दणाणून गेले. महिलांनी एकमेकींना फूल देऊन गळा भेट घेत महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या आयोजनासाठी पंचशील सिनेमाचे डायरेक्टर प्रतीक मुनोत, प्रमोद मुनोत, जनरल मॅनेजर राजा लहेरिया, रोहित जयस्वाल, आशिष मोते, सुरेश पटेल, पूजा लोंगे आणि संपर्क प्रमुख सनी भोंगाडे यांनी विशेष मेहनत घेतली. यापूर्वीही अशोक गौर फॅन्स क्लबतर्फे मराठा बांधवांसाठी स्कायलाइट सिनेमागृहात हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला होता.